मुंबईतल्या आग्रीपाडा पोलीस ठाण्यामध्ये महिला पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी आता हिरकणी कक्ष स्थापन झालाय आणि त्याचं उद्घाटन पोलीस आयुक्त Vivek Phansalkar यांच्या हस्ते झालं. महिला दिनानिमित्तानं जवळपास पाच पोलीस ठाण्यामध्ये हे कक्ष स्थापन केलेत. मुंबईमध्ये महिला सर्वात जास्त सुरक्षित असल्याचं यावेळी आयुक्तांनी सांगितलं.
मुंबई पोलिसांमध्ये महिला अंमलदार आणि महिला अधिकाऱ्यांची संख्या पण वाढतीये आणि जे जुने पोलीस स्टेशन्स आहेत, जसं आत्ता आग्रीपाडा आहे किंवा कुलाबा बघितला आपण, दादरला पण केलं आहे, कफ परेडला हिरकणी कक्ष, तर आमच्या ज्या महिला अंमलदार आहेत त्यांना बंदोबस्तावरनं थोडासा दिलासा, थोडीशी विश्रांती, एक विश्राम कक्षासारखं अतिशय सुंदर बनवलेलं आहे. आणि आमचं हेच म्हणणं आहे की आमच्या महिलांच्या पाठीशी आम्ही उभे राहू. मुंबईकर आणि मुंबईच्या सगळ्या लोकांसाठी आम्ही अविरत झटत असतो. आमचं हेच ध्येय आहे की मुंबई शहर हे महिलांसाठी सुरक्षित, देशातलं तर आहे, जगातलं क्रमांक एकचं सुरक्षित शहर बनवू.